प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
खरं शेतकरी कामगार पक्षाच्या महिला अध्यक्षा असल्या कारणाने आम्ही असं ठरवलं, जिल्हा अध्यक्ष आहेत, सल्लागार आहेत माझ्यासोबत, पण असं मी ठरवलं होतं की आता जे गुन्हे घडतात आहेत, जे उरणला झालं किंवा अक्षता म्हात्रेचं जे झालं, त्याच्यासाठी आपण मोर्चा काढला, निषेधही नोंदवला, म्हणजे निषेध दाखवला, संवेदनशीलता आपण दाखवली. पण संवेदनशीलता नुसतं घरी बसून किंवा बोलून नाही चालणार, तर त्याच्यासाठी आपण पोलिसां पुढे जाऊन आपण त्यांच्या पुढे प्रश्न मांडला पाहिजे किंवा सांगितलं पाहिजे की आम्हाला इकडे इकडे सेक्युरिटी पाहिजे. नुसतं आपल्याला आता आम्हाला खूप ठिकाणाहून फोन येतात किंवा खूप महिलांच्या ग्रुप्समधून फोन येतात की प्रीतीताई असं इकडे एक रिमोट एरिया आहे किंवा इथून येताना मला भीती वाटते किंवा जसं आपल्या इथे आता जो नवीन आकर्षक केंद्र झालेलं आहे की वडाळे तलाव आहे, तिथे भरपूर स्कूल सुटलीस का मुलं मुली असतात, पण त्या काय कारणाने असतात, तिथे गर्दी का असते, तर ह्याच्याला आपल्याला फोन येतात की तिथे थोडीशी सेक्युरिटी पाहिजे. तर मी त्यांना आश्वासित नाही करू शकत की मी त्यांना सेक्युरिटी देऊ शकते, मी त्यांच्या अन्यायासाठी भांडू शकते की येऊ शकते पोलिसापर्यंत. तर मी त्यांना स्वतःहूनच त्यांना अप्रोच केला की तुम्ही मला फोन करता, म्हणून आपल्या पनवेलमध्ये असे खूप मोठे मोठे लेडीजचे ग्रुप्स आहेत, फॉर एक्झाम्पल पनवेल स्मार्ट मूवीज आहे, गार्गी ग्रुप आहे आणि असे बरेच ग्रुप्स आहेत की त्यांना मी सांगितलं की तुम्ही मला फोन करतात, पण तुम्ही जर स्वतःहून जाऊन जर पोलिसांशी बोललात की तुमचं स्वतःचं एक अर्ज दिलं तर ते जास्त बरं पडेल. तर त्या लगेच तयार झाला, कारण त्या सामाजिक दृष्टीने भरपूर पनवेलला मदत करत असतात, पनवेल महानगरपालिकेला ते मदत करत असतात. स्मार्ट मम्मीजचं खूप मोठं इनिशिएटिव्ह असतं, त्या वडाळे तलावात कचरा पेटी वगैरे ठेवलेल्या आहेत त्यांनी, ते आपल्याला मदत करत असतात. पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या महिला असं जेव्हा करतात असताना की सेक्युअर आहेत का, सुरक्षित आहेत का, असं त्यांचं थोडंसं म्हणणं होतं. तर मी म्हटलं की आपण असं करूया की मोर्चा काढून झालेला आपला आहे, पण पोलिसांसमोर बसून इकडे इकडे पेट्रोलिंग झाली पाहिजे किंवा इथे बीटवर पोलीस राहिले पाहिजेत, हे असं आपण त्यांच्यासमोर तुम्ही स्वतः मांडा, मी तर मांडेन पण तुम्ही स्वतः मांडा. त्या दृष्टिकोनाने आज आपण त्यांना सगळ्यांच्या एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून सगळ्यांना बोलवलं, म्हणून आम्ही खूप गर्दी नाही केलं. ज्या आम्ही काय म्हणतात ना मुठभर ज्या बोलवल्या आहेत त्या आम्ही फक्त एक ज्याला संवेदनशील आहे त्या मेन मेन लोकांना सांगितलं की तुम्ही या आणि तुम्ही ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह तुमचं म्हणणं मांडा, जेणेकरून तुम्हाला सांगता येईल की बाबा इकडे गरज आहे, तिकडे पोलिसांची गरज आहे, किंवा तुमचे रात्रीचे शोज वगैरे असतात ज्या महिलांचा हल्ली ग्रुपमध्ये चालतं आणि ते चांगल्या दृष्टिकोनाने चांगलं पण आहे, पण त्यांना रात्री यायला उशीर होतं. मग तेव्हा येत असताना जर इकडे कुठे तुम्हाला जर रिक्वेस्ट करायची आहे का पोलिसांना की बाबा इथे आम्हाला एक सेक्युरिटी पाहिजे, तर त्या अनुषंगाने आम्ही म्हटलं की तुम्ही स्वतः येऊन बोला. तर त्या हिशोबाने त्या स्वतःच बोलल्यास पोलिसांनी, पोलिसांनी तसं आश्रित केलं की ठीक आहे आम्ही इकडे इकडे सेक्युरिटी देऊ.
सरांना आम्ही एकच सांगितले की जी VK हायस्कूलजवळ पोलीस चौकी आहे ती आपली सुरू राहायला पाहिजे. तिथे आपले कॉन्स्टेबल दोन बसलेच पाहिजे. एक थोडा दबदबा बसेल मुलांना. शाळा सुटल्यानंतर मुलं मुली एकत्र येतात. अगर शाळेत जाताना पण काही नको ते प्रकार होतात, त्याच्यामुळे ती चौकी एक सुरू राहायला पाहिजे. त्याच्यानंतर आपली रेल्वे स्टेशनच्या इथे एक चौकी आहे, ती बंद आहे, ती एक सुरू करायला पाहिजे, असं आम्ही नितीन ठाकरे सरांना एक निवेदन दिलेलं आहे. आणि ते म्हणाले की आम्ही त्यासाठी सक्रिय प्रयत्न करू, असं त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे. आणि आज आम्ही जे पदाधिकारी फक्त आलेले आहोत, कारण थोडक्या वेळेत आपण एक सरांना निवेदन देण्यासाठी न गर्दी करता मेन मेन आम्ही आलेलो आहोत आणि सरांना निवेदन दिले आणि सरांनी त्याचा विचार करून सर म्हणाले की आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
बरं, मी डॉक्टर मानसी पाटील, पनवेल विद्यार्थिनी संघटना अध्यक्ष, शेतकरी कामगार पक्षाकडून. वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच विषय असे आलेले जनतेकडून, त्यासाठी आज आम्ही इथे आलो. ते इश्यूज म्हणजे असे ते काही घटना असे झालेले आहेत, ते आपल्याला माहीतच आहे काय झालेले आहे. आणि काही एरियाज जे आहेत जिथे अनसेफ वाटतोय, त्यासाठी एस्पेशली विद्यार्थिनीसाठी जे यंगस्टर्स आहेत त्यांना त्यांच्या दृष्टिकोनातनं जे विषय येऊ शकतात त्याच्यासाठी आज आम्ही इथे आलो. तर आम्ही आमचे विषय जे आहेत ते मांडले आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे सरांनी की ते योग्य ते कार्यवाही करणार आहेत. त्या
शेतकरी कामगारच्या पक्षाच्या महिला आघाडीतर्फे आज आम्ही इथे शहराचे सिनियर PI Thackeray साहेब यांना भेटायला आलो होतो. त्याचा उद्देश असा होता की आत्ता ज्या दोन घटना घडल्या आहेत, अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदेच्या बाबतीत, तर पनवेलमध्ये अनेक महिला सर्व्हिससाठी बाहेर पडत असतात आणि बाहेर पडत असताना अनेक ठिकाणी त्यांना असं जाणवत असतं की ही जागा अनसेफ आहे, परंतु तिथे त्यांना त्यावेळेला मदत करायला असं कोणी नसतं. त्या दृष्टिकोनातून तिथे जर ज्या अशा हॉटस्पॉट आहेत अशा ठिकाणी पोलिसांच्या पोलीस चौकी जर चालू झाल्या किंवा त्यांची गस्त जर वाढली तर एक प्रकारची दहशत ही गुन्हेगारांच्यावरती राहील. छेडछाड करणे किंवा मुलींना पाठलाग करणे अशा पद्धतीच्या घटना इथे घडत असतात, तर त्या होऊ नयेत म्हणून त्या दृष्टिकोनातून ज्या लोनली प्लेसेस आहेत त्या आम्ही त्यांना हायलाईट करून सांगितल्या की कुठे कुठे आम्हाला पोलिसांची आवश्यकता आहे, गस्तीची आवश्यकता आहे. हे सरांना सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की अशा पद्धतीची महिलांच्या सिक्युरिटीसाठी जे काय बंदोबस्त करावा लागेल तो आम्ही पूर्ण सहकार्य करून तुम्हाला करून देऊ.